Hey guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर आता होत आहे पावणे बारा आणि आंघोळ पाणी वगैरे झालं आहे. माझं मला वाटत असेलच की आंघोळ पाणी झालं आहे म्हणून माझं आलं. आणि बस आता काही नाही, काहीतरी करायचं म्हणून मग कामं वगैरे झाले त्याच्या आता काहीच करायचं नाही आहे. व्हिडिओ करायचा विचार होता पण पाऊस बघा आमच्याकडे, पाऊस म्हणजे यवतमाळमध्ये कंटिन्यू चालू आहे काही दिवसापासून. आणि आई माझे हेअर करून देत आहे, गुंता सोडून देत होती कारण का खूप जास्त गुंतून होता आणि माझे केस बघ किती व्हाईट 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 दिसत आहे. आणि मला याच्यावरती कमेंट आली आहे क म्हणजे शॉर्ट्सवरती की ते थोडंसं कॉमेडी व्हिडिओ होता, तर त्याच्यावरती की कोण करेल बाई तुझ्यावर प्रेम, तुझे केस बघ आधी, तू बुड्ढी झाली म्हणून. आता आहे तर आहे हे नॅचरली, तर काय करायचं आता. बरेचसे केमिकल वगैरे लावून डोक्याला आपण बऱ्याच गोष्टी लावत असतो, त्याच्यामुळे कधी कधी त्याचं पण हे होऊन जात असते, तर ते होत असते. तर असं नाही आहे, पण मला काही वाटत नाही. तुम्ही मला बुड्ढी म्हणलं, काही म्हणलं काही म्हणलं तरी मला त्याचा कोणताही फरक पडणार नाही आहे. सो तुम्ही म्हणत चला आणि जसं आहे तसं ठीक आहे, आहे तर आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. मेहंदी लावून मी जास्त मेहंदी लावत नसते, मला जर वाटलं तर मी एखाद वेळेस बाय चान्समध्ये मेहंदीचा यूज करते, नाहीतर मी सहसा मेहंदी लावत नाही केसाला. तर हे बघ, आई आता देते मला करून, वेणी घालून देते म्हणते.
आई, पप्पाच्या बर्थडेचं गिफ्ट पाहिजे मला.
तर आज आई मला सजवून देणार आहे. दे सजवून, सजवून दे मला आज छान.
ए, काहीच नाही, मी फक्त केस करून देत आहो.
चॉकलेट.
वेणी दे नाही कधी सागर वेणी टाकून दे ना, दे दे मम्मी
पागल आहो का? नाही नाही, मला नाही येत, मी नाही देत.
चॉकलेट देते मला.
नाही.
दे ना.
केस मोकळे आहे म्हणून मी अशी फक्त बांधून देतो तुला.
अ
मग अशीन पण तर म्हणली मी केस करून देतो, मी केस करून देतो, मी केस करून देतो.
काय काय रे? धंदा आहे ना, दाखव. हे बघ.
हाय सानूचा आला व्हिडिओ कॉल आहे बघा. <laughs> ती मला बघते आणि मी तिला दाखवते. हाय शानू, स्कूलला गेली, जेवला का बाबू? हाय जनताई अशी म्हणते. <laughs> मग आधी बोलावला.
अम्ब्रेला घे मग.
कुछ तो भी करने वाली है ये मेरे बालों के साथ, कुछ तो भी एक्सपेरिमेंट की जाएगी अभी,
आ बाबू,
कुछ तो भी एक्सपेरिमेंट. हे देखा, एवढे एवढे वाईट आहे, जास्त नाही आहे होते आणि आधी खूप जास्त होते, आता कमी झाले गाईज.
ए बाई,
आणि लोक मला नुसते कमेंटमध्ये सामानत असतात, पण केस केस केसाचं जवळपास जास्त
ए बाई.
केसावर हे करते का?
बोलतात.
हम्म पांढरे झाले म्हणते, बुड्ढी झाली म्हणते, तर झाली तर झाली बाबा, त्यात काही एक आहे थोडं माझं असं जवानच थोडी ना राहणार आहे. आज ना उद्या बुड्ढं तर होणार, फास्ट लागणार आहे. तुम्ही काय नाही होणार आहे का? सर्वच जण होणार आहे.
नियम आहे म्हणा.
नियम आहे तर सृष्टीचा, सृष्टीचा, निसर्गाचा.
थांब ग, थांब आता हे नको घेऊ.
हा थांबतो ना मी.
मी माझे केस घेतात.
तर काही मी तुम्हाला सांगते एक, आता आई काढतच आहे म्हणून, तर आईचे पण माझ्यासारखे असे छान लॉंग लॉंग केस होते, पण प्रॉब्लेम हाच की जसे माझेवाले हेअर खूप चालले, म्हणजे केस खूपच जास्त जास्त चालले, हेअर म्हणून राहिली, केस खूपच जास्त जात आहे माझेवाले. तर हे पूर्ण हे बघा, ही शेपटी झाली, हे बघा हे बघा हे बघा, लॉंग आहे पण हे बघा शेपटी झाली पूर्ण. तर आईचे पण माझ्या बघा एवढे लांब केस होते हे बघा. तर आमच्या आईने इथून कापले आहे डायरेक्टली केस इथून. तर ही तिची वेणी आहे एवढी, तर फक्त पातळ झाले होते बघा, पातळ झाले. तर ती काय करत असते कधी कधी जर मला जर जाड वगैरे दाखवायचे असेल, कुठे जायचं वगैरे असेल, म्हणजे असे एक एक दोन वेळ लावून दिले होते आणि आज ते मला ते केस परत लावून देत आहे. तर हे एक बघा, माझी वेणी जाड व्हायसाठी ती तिचे केस लावून देत आहे मला. तर गंगावन आम्ही घरीच बनवला. हम्म तर कलर बघा आईचे <laughs> ब्लॅक ब्लॅक आहे आणि माझेवाले बघा गांगे गांगे बघा, केसांचा कलर तर ओळखायला येत आहे.
काय दिसतंय माझे केस काय?
<laughs> पण लांब बघा माझ्याच केसा एवढे आहे, दिसतंय का?
खरंच केस
हे बघा जेवढे आता माझे आहे लॉंग तेवढेच आहे. तेजूचे पण तेवढेच होते, तेजूचे पण चांगले लॉंग होते, पण तेच की पातळ होत आहे आणि केस खूप जात आहे म्हणून तिने पण कातरून टाकले, भादरून टाकले. <laughs> तेव्हापासूनचे ते काही वाढू देत नाहीये, तिच्यावरच cut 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 करत राहते. इकडे आमच्या बाईचं ब्लाऊज शिवणं चालू आहे बघा, मी तुम्हाला मग दाखवत होती. तर ही शिवत आहे ब्लाऊज आणि ती साडी घेतली मीशोवरून, कितीची घेतली आहे मला नाही माहिती, तिनेच घेतली आणि जवळपास त्याला झालं असेल दोन ते तीन वर्ष झाले. ती काय करू काय शिवू काय शिवू, सानूसाठी फ्रॉक शिवू का, मग माझ्यासाठी लॉंग फ्रॉक शिवू का, अशी म्हणत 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 ते राहून गेली आजपर्यंत.
ओले ओले आहे का Dhanu केस?
राहू दे ना मग, राहू दे, काढून घे, हो ठेवून दे, काढून घे.
हं? काढतो. खूपच ओले आहे ते, पाणी गळलं तिथं.
हो आमचं स्लॅब पण जरासा पाच झाला, तिथे नाही का पाणी संगळत आहे, ते व्यवस्थित करा लागते परत एकदा. आमचं जे हे हे आहे ना, तर घोटाई जी केली होती ना ते व्यवस्थित नाही आहे. तर हा इथून ना आमचा स्लॅब पाझरला आहे बघा, दिसतंय का?
स्लॅब पाझरला, तिथून थेंब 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 पाणी सांडत आहे. तिथेच ठेवून होते ते केस, तर त्याच्यामुळे ते ओले झाले म्हणते. म्हणून आता म्हणते राहू दे, नको लावू, नाही लावून देत, नाही तर ती मला लावून देणार होती. आणि तुम्हाला दाखवते आणि किती वर्षापासून आहे. तर मग आज फायनली तिने काढली स्वतः शिवायला. तर अशीच आपण साडीच चांगली वाटते याचीवाली. आणि ते ही वाली कशी आहे ना, ढोला आहे जरासा जाडा आहे <laughs> आधी नव्हता. आता तिले म्हणजे कसं आहे तिच्यावरती आता लॉंग फ्रॉक तेवढे काही चांगले वाटत नाही. मग मी म्हटलं लॉंग फ्रॉक चांगले वाटत नाही, ते एक काम कर, साडीच घालत जा. म्हणजे साडी कमसे कम चांगली तरी दिसते, आपण जसं घातली तशी बसते पण अंगावरती आणि चांगली पण दिसते.
तुमचा एक फ्रॉक शिवून आहे ना कथ्थावाला तो.
आणि हा आहे, आणि कलर पण चांगला वाटत आहे. तर शिव म्हटलं तर आता ती कट करत आहे. आणि शिवायला सांगितलं मी तिला की फिश पॅटर्नमध्ये आजकाल ते रेडी टू वेअरमधून येत आहे ना, तशा टाईप शिव म्हटलं. आता कशी शिवते तर माहीत नाही. सर्वात पहिले तर ती ब्लाऊज कापत आहे, ब्लाऊजची कटिंग करणार आणि ब्लाऊज शिवणार. सो मी जर तिने जर तशी जर फिश पॅटर्न जर शिवली तर मी तुमच्यासोबत नक्की दाखवणार, नक्की शेअर करणार. आणि जर कोणाला जर ब्लाऊज शिवायची असेल तर आहे इकडे शिवणारी, छान शिवते. चल तुझं प्रमोशन करत आहे मी, चल पैसे दे. आई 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 <laughs> आ
घराच्या बाहेर घराच्या बाहेर पाठवतो म्हटलं यावर्षी.
आ कोणाले मले कायले मले घराच्या बाहेर? तू ऑलरेडी घराच्या बाहेर जाऊन आहे, तुझ्या खेदा करायचा बाकी हिचा पहिले तुझ्या खेदा करायला लागणार आहे, तिच्याशिवाय मला काही जाता येत नाही, हाय की नाही बरं? पहिले हिले खेदा करायला लागणार आहे, नाहीतर माया काही होणार नाही लग्न. हे बघा काही सानू आली आता स्कूलमधून आणि ते पण पावसामध्ये भिजत आली आहे, एवढा पाऊस आहे. आणि हे बघा, हे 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 कार्टून बघा, हे कार्टून, हां हे बघा एवढा बाहेर पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे.
गदडी ये. काढ ड्रेस काढ.
आणि ही बघा येडपट, <laughs> आणि ऑलरेडी तिला ताप ताप चालू आहे आणि तिला ती किंडर जॉय आणण्याची खुशी.
आणखी नाटक करते गदडी.
कशाला आली ग पावसात भिजत? हा कशाला आली ग पावसात भिजत? आम्ही आता पर्यंत मस्तपैकी आईने मूंग भाजली आणि आम्ही मस्त आतापर्यंत मूंग खाल्ली. कुटरू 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 सानूची कुटरू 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 खाणं चालूच आहे. आणि सानूने माझ्याशी कट्टी केली. सो आज माझ्यासोबत सानू आहे कट्टी, तरी पण माझ्या जवळ येते बघा ही कट्टी आहे माझ्याशी, तरी पण माझ्या जवळ येते ही. ताप आहे हिला एकशे एक पॉईंट तीन. आणि मस्त मग अशी भिजून आली आणि आता ताप आला. आता टेम्परेचर चेक केलं तिचं, आता अंग पण गरम आहे आणि औषध पण दिलं.
आणि बाहेर पाऊस सकाळपासूनचा जो लागून आहे, थांबायचं नाव नाही आहे. आम्ही मस्तपैकी ब्लँकेट घेतले, आम्ही मस्त इथे लेटून होतो आणि आईने मग छानपैकी गरमागरम मूंग भाजून दिले, ते मूंग खाल्ले. आता आई करते चहा, जे की शिजत असेल तर चाय पिणार आम्ही. हो, आमचा बनून आलाय टी, आम्ही घेते आता सध्याच्या काय चाय.
ये बाबा, टी शर्ट का?
आणि आई बघा, आई बघा, आई बघा, <laughs>
बाबू, टी शर्ट आण ना.
आई बघा कशाला बघा आई.
आई बघा.
ये बाई.
सो या काहीच गरमागरम चाय घ्यायला. आणि आमच्याकडे आत्ता कोणतरी आलंय, कारण गेट वाजलं.